Hello friends, Ashwini Kitchen Hut माझ्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. भरलेली मिरचीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एक पाव मिरची घेतलेली आहे, कमी तिखट मिरची आहे. त्यासाठी साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी, ते छान खमंग भाजून घ्यावं. गॅसची फ्लेम लो ठेवावी. बेसन पीठ छान भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या. सर्वात आधी शेंगदाणे टाकलेले आहेत, भाजून घेतलेले शेंगदाणे साल न काढता मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. साहित्याने प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. धणे, जिरं, तीळ, सोप हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता, पाणी न टाकता पावडर तयार करून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये बारीक करून घेतलेलं साहित्य, भाजून घेतलेलं बेसन पीठ, आता याच्यामध्ये पाव चम्मच आमचूर पावडर, लाल मिरची पावडर 1 चम्मच, मीठ चवीनुसार टाका किंवा 1 चम्मच टाका. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पाव चम्मच हळद, गरम मसाला पाव चम्मच. सर्वात आधी हे साहित्य एकत्र मिक्स करून घ्या. त्यानंतर आता इथे लोणच्याचा मसाला आहे, आपण लोणचं बनवतो त्यामध्ये मसाला असतो, मोहरी वगैरे सगळं असं एकत्र करून तेलाचा जो मसाला असतो तो घेतलेला आहे 1 चम्मच. हे एक सिक्रेट आहे, तुम्ही हा मसाला टाकून ह्या मिरच्या भरलेली मिरची बनवा, अप्रतिम याची टेस्ट येते आणि खराबही होत नाही आणि खूप छान असं लोणचंसारख्या मिरच्या म्हणजे थोड्या आंबट वगैरे लागतात तर टेस्ट खूप छान येते. नक्की एक वेळा असा ह्या पद्धतीचे मिरची फ्राय करून बघा, मिरची भरलेली मिरची. तर आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक पाव मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्यानंतर अशी कट मारा मधोमध आणि आतल्या बिया काढून टाका, कारण बिया तिखट वगैरे असतील किंवा मग मसाला भरला जाणार नाही व्यवस्थित, तर बिया काढून घ्यायच्या.
त्यानंतर मसाला छान भरून घ्यायचा इथं. असा व्यवस्थित दाबून मसाला आतमध्ये भरायचा, म्हणजे मिरची फ्राय करताना मसाला बाहेर निघणार नाही. उन्हाळ्यामध्ये जेवण म्हणजे जास्त जेवण जात नाही, पाणी जास्त पिलं जाते, तर मग वरण भात बनवत आहे तर साईड म्हणजे सोबत खाण्यासाठी अशा भरलेल्या मिरच्या बनवून ठेवल्या फ्रीजमध्ये तर 8-1 दिवस आरामशीर टिकतात आणि टेस्ट खूप छान लागते. किंवा प्रवासात नेण्यासाठी किंवा टिफिनसाठी हे खूप छान असं ऑप्शन राहते. तर अशा मिरच्या नक्कीच बनवून बघा. सर्व मिरच्या भरून घेते आहे. तवा ठेवलेला आहे गॅसवर. तवा गरम झाल्यानंतर त्यावर ते भरून घेतलेल्या मिरच्या ते टाकायचे आहे. सर्व मिरच्या टाकून झाल्यानंतर तेल टाका. जवळपास 4 ते 5 चमच, पाव वाटीलाही कमी थोडंसं तेल टाकलेलं आहे, 2 ते 3 पळी तेल असेल. आणि तेल टाकल्यानंतर मिरची न फिरवता झाकण ठेवा. झाकण ठेवून जवळपास 3 ते 4 मिनिट हे मिरच्या एका साईडनं होऊ द्या. एक साईड व्यवस्थित झाल्यानंतर पलटी करून पुन्हा दुसरी साईड होऊ द्यायची. अशा पद्धतीने पलटी करून घ्या, म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. झाकण ठेवल्यामुळे मिरची म्हणजे कच्ची आतमध्ये अशी पूर्ण व्यवस्थित शिजल्या जाते किंवा मसालाही छान मिरच्यांमध्ये जातो आणि मिरची छान लागते. आता ही दुसरी साईड पण व्यवस्थित होऊ द्यायची. झाकण ठेवून द्यायचं आणि 2-1 मिनिट मिरच्या दुसऱ्या साईडने होऊ द्यायच्या. बघू शकता व्यवस्थित मिरची फ्राय झालेली आहे दोन्ही साईडने आणि मस्तपैकी खमंग अशी.
भरलेली मिरची तयार झालेली आहे. मसाला आणि लोणच्याचा मसाला टाकला त्यामुळे याला चव खूप छान येते. तर साईड डिश म्हणून वरण भात किंवा भाजीपोळी किंवा भाकरीबरोबर तरी खूप छान लागते. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनल नक्की व्हिजिट द्या आणि वेगवेगळ्या रेसिपी बघा. रेसिपी आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता खूप छान अशी मिरची तयार झालेली आहे. मस्तपैकी मिरची तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.